नमस्कार मित्रांनो, मंत्रिपदासाठी कुणाचा पत्ता कट, कुणाला मिळणार संधी, शिंदेंचं नवा गेम काय काय आहे बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्रातील नवं सरकार स्थापनेनंतर मंत्रिमंडळ सविस्ताराची प्रक्रिया सुरू आहे. शिंदे गटाने माझ्या मंत्र्यांची कामगिरीचा अहवाल तयार केला आहे, ज्यामध्ये काही माजी मंत्री नापास झाले आहेत. शिंदे गटाकडून मंत्रिपदाच्या इच्छुकांची यादी तयार करण्यात आली असून त्यामध्ये काहींना संधी मिळण्याची शक्यता आहे. यातून मंत्रिपदासाठी जोरदार स्पर्धा निर्माण झाली आहे आणि ती स्पर्धा आपण सविस्तर बघणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात नवं सरकार स्थापन झालं आहे. फडणवीस यांच्यासोबत दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला आहे. येत्या 12 तारखेपर्यंत इतर मंत्र्यांच्या शपथविधी केल्या जाणार आहेत. महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं आहे. आमदारांची संख्या वाढली आहे. त्यात अनुभवी आमदार मोठ्या प्रमाणावर आहेत, तर नवीन आमदारही मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे या आमदारांना मंत्रिपद देण्यासाठी नेत्यांनी कसरत करावी लागत आहे. अनेक आमदारांना आपला नंबर लागावा म्हणून मोठी लॅबिंग सुरू केली आहे. मंत्रिपद घेण्यासाठी शिंदे गटाने एका एजन्सीमार्फत मंत्र्यांचा रिपोर्ट कार्ड तयार केला होता. यात दोन मंत्री नापास ठरले असून मंत्रिमंडळातून त्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. आता कोण आहेत हे मंत्री, आपण याकडेही थोडं लक्ष देऊया. मंत्र्यांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेचे माजी आणि संभव मंत्र्यांची तसंच इच्छुक आमदारांची प्रगती पुस्तक शिवसेनेने तयार केले आहे. यात दोन माजी मंत्री नापास ठरले आहेत. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार हे नापास झालेले आहेत, तर मंत्रिपदासाठी इच्छुक असलेले 5 आमदार पास झाले आहेत, अशी माहिती सूत्राने दिली आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार आणि संजय राठोड यांचा पत्ता कट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संजय राठोड हे विदर्भातून येतात आणि सत्तार हे मराठवाड्यातून येतात. त्यामुळे एकनाथ शिंदे आता काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यंदा तरी नंबर लागेल का असाही प्रश्न सध्या चर्चेत आहे आणि त्याकडेही आपण थोडं लक्ष टाकूया. भरत शेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, विजय शिवतारे आणि अर्जुन खोतकर हे मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. यातील काही नेत्यांनी आपली इच्छा वारंवार बोलून दाखवली आहे. काही लोकांच्या मागच्या टर्ममध्ये नंबरही लागणार होता, तर काही इच्छुकांच्या समर्थकांनी भावी मंत्री म्हणून त्यांच्या मतदारसंघात बॅनरबाजी केली होती. विशेष म्हणजे शिंदे गटाने केलेल्या पडताळणीत हे पाचही आमदार पास झालेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना मंत्रिपद देणार की वेगळा काही निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. कसरत करावी लागणार आहे याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. महायुतीमध्ये शिवसेनेला 13 ते 14 मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती आहे. यापैकी 10 ते 12 मंत्र्यांना याच आठवड्यात मंत्रिपदाची शपथ दिली जाणार आहे. त्यामुळे मंत्र्यांची वर्णी लावणं हे एकनाथ शिंदे यांची मोठी डोकंदुखी ठरणार आहे. कारण शिंदे यांच्या शिवसेनेकडे 60 आमदारांचं बळ आहे. त्यापैकी फक्त 10 ते 12 आमदारांना मंत्रिपद दिलं जाणार आहे. आमदार निवडताना एकनाथ शिंदे यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. शिवसेनेने इच्छुकाची प्रगती पुस्तक काढलं असलं तरी ऐनवेळी काय ठरतं हे पाहणं उत्सुकताचं राहणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.